आज ना मी खूप दिवसातनं साडी वेअर केली होती, पण ती काही जास्त वेळ ठेवली नाही. चला तर मग इकडे बघा, मी मिरच्यांची रोपं लावली होती आणि त्याला फायनली मिरच्या आल्या होत्या. मला खूपच आनंद झाला होता. आणि तिकडे कारलं आलं होतं, तर ते सुद्धा मी तोडून घेतलं त्या दिवशीच. आणि इथे बघा, दुपारी हे आमच्या नदीला किती पाणी आले हे दाखवण्यासाठी गेले होते आणि तुमच्यासाठी व्हिडिओसुद्धा शूट करून आणलं होतं त्यांनी. बापलेकाचं अशीच मस्ती चालू असते 4 वाजताच्या टायमिंगला आणि स्वराजची तर मज्जाच असते, त्याला असं बसायला खूपच आवडतं. आणि आम्ही एकमेकांसोबत जेवढा टाईम स्पेंड करता येईल तेवढा करत असतो. आणि स्वराजचे बाबासुद्धा आम्हाला टाईम देतात. मोबाईलमधून थोडासा वेळ आम्ही स्वतःसाठी आणि आमच्या फॅमिलीसाठी काढत असतो. इथे यांना मी मुद्दामून म्हटले आम्हाला उचलून घ्या, तर त्यांनी लगेच घेतलं, पण आमचा कॅमेराच थोडासा ब्लर झाला होता. आणि आता बघा, स्वराज आणि मी थोडंसं उन्हाला थांबली आहे. त्यालासुद्धा खूप दिवस झाला ऊन भेटलं नव्हतं आणि आम्हालासुद्धा, म्हणून आम्ही व्हिटॅमिन डी घेत होतो. आणि स्वराज सारखाच हात करतोय की मला तुळशीचं पान दे म्हणून. फायनली मी त्याला तुळशीचं पान दिलं आणि त्याला खूपच आवडतं, त्याच्यासोबत मी सुद्धा खाते आणि तुम्हीसुद्धा नक्की खात जा तुळशीचं पान, चांगलं असतं आरोग्यासाठी. आणि कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. Bye bye.